आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
सर्वांना माझा सप्रेम जय भीम. मी महादू फकीरा वाटोळे सर्वांना असे आवाहन करतो की दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी वाडी दमई, तालुका जिल्हा परभणी या ठिकाणी ग्रंथ समापन आणि पहिली बौद्ध धम्म परिषदचे आयोजन केलं आहे. तरी सर्व उपासक उपासिका यांनी या धम्म परिषदेला उपस्थिती लावायची आहे. त्यामध्ये सहकार्य करून या धम्म परिषद शोभा वाढवायची आहे. या धम्म परिषदेमध्ये देश विदेशातील स्थवीर, महास्थवीर, सर्व बौद्ध भिक्खू यांची धम्मदेशना आहे आणि सर्वांनी या धम्म परिषदेचा लाभ घ्यायचा आहे. गेले सहा वर्षापासून वाडीदमई या गावी त्रिशरण रामराव वाटोळे हे ग्रंथाचे वाचक म्हणून कार्य करतात, त्यांचं देखील अभिनंदन. तसेच चैतन्य भगवान वाटोळे हे देखील सूचक म्हणून कार्य करतात, त्यांचं देखील अभिनंदन. आणि वाडीदमई या गावी सर्व बौद्धमय वातावरण असते. सर्वांना ग्रंथ आणि धम्माचा प्रसार या गावातून होत आहे आणि धम्माचा प्रसार आणि प्रसार करण्यासाठीच एक व्यासपीठ म्हणून या ठिकाणी धम्म परिषदेचे आयोजन केले आहे. आणि हे धम्म परिषद म्हणजेच आपल्या धम्माचा एक प्रकारे एक वाट आहे, एक वृ- वृक्ष आहे, जो वृक्ष डोलत आहे आणि या डोलणाऱ्या वृक्षाला या ठिकाणी बुद्ध आणि भीमगीताच्या रूपाने देखील या ठिकाणी फुलवायचं आहे, बहर आणायचं आहे. त्या अनुषंगानं सर्व उपासक उपासिका यांनी या वाडीदमई नगरीतील धम्म परिषदेत सहभाग घेऊन सर्वांनी या ठिकाणी आव्हा म्हणजे आवर्जून या धम्म परिषद लाभ घ्यायचा आहे. या धम्म परिषदेचं नियोजन म्हणजेच बौद्ध आपले जे काही भिक्खू आहेत त्यांच्या या ठिकाणी मोठ्या थाटामाटात लेझिम संघाच्या गाजवाजात मिरवणूक निघेल. त्यानंतर त्यांची धम्मदेशना होईल आणि सायंकाळी या ठिकाणी अं, बुद्ध आणि भीमगीताच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी या धम्मपरिषदेची सांगता होईल. या धम्मपरिषद सर्वांनी पुनश्च यावे. जय भीम, जय भीम.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. सर्वांना असं कळविण्यात येत आहे की वाडीदमई, तालुका जिल्हा परभणी या ठिकाणी दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी, वार मंगळवार या दिवशी आपण बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी या बौद्ध धम्म परिषदेमध्ये असे नामवंत, असे संपूर्ण जगप्रसिद्ध असे भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि सायंकाळी पाच वाजता भोजनदान होईल. त्यानंतर रात्रीच्या कार्यक्रमामध्ये असे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी गायक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून या कार्यक्रमामध्ये भीम व बुद्ध गीताचा या ठिकाणी संपूर्ण असा गीत गायनाचा कार्यक्रम करणार आहेत. तरी आपण सर्वांनी या धम्म परिषदेमध्ये उपस्थित राहून या धम्म परिषदेची शोभा वाढवावी. संपूर्ण या ठिकाणी आपली उपस्थिती राहील तर खरोखर या धम्म परिषदेला एक वेगळं रूप येईल. म्हणून आम्ही या माध्यमातून पंचशील बुद्धविहार स्मारक समिती असेल, त्यानंतर पंचशील लेझिम संघातले सर्व सदस्य असतील, विशाखा महिला मंडळाच्या सर्व सदस्य असतील, यांच्या माध्यमातून आम्ही आज सर्वांना असं आवाहन करतो की आपण या धम्म परिषदेला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय भीम.